आणि संग्राम काकडे.
पत्रकार बंधू, छायाचित्रकार बंधू, T V channel, print media, electrical media, कोण होणार यल्लमा केसरीचा मानकरी याचा फैसला आणि ती सलामी दिली जाते. मोहोळ तालुका, ढोक बाबळगाव, सोलापूर जिल्हा. कुस्तीला प्रारंभ होतो. रामा कांबळे
जिल्हा जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष दीपक मेंबर गायकवाड यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. कुस्ती लागते रामा कांबळे, संग्राम काकडे आणि अनेक मान्यवर या गावातले सर्व मान्यवर यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ आहे.
तालुक्याचा आकर्षक पैलवान, ज्या पैलवानची क्रेज पाहण्यासाठी कुस्तीतली अनेक जाणकार मंडळी आसुसलेले असते. संग्राम काकडेच्या कुस्तीनं अनेक महाराष्ट्रातल्या मैदानाला भर चढतो.
सगळे खाली बसल्याशिवाय कुस्ती लावू नका.
संग्राम काकडे जरी दिसायला लहान असला तर कुस्ती क्षेत्रात कुलदीप यादवाची, भारत पांढरेची आठवण करून देणारा पैलवान धरेल तिथं डाव.
मान्यवरांना बसू द्या.
आज होम ग्राउंड वरती लढतोय, तेही खट्ट आणि काटा महाराष्ट्रातला एक नाविलेला पैलवान रामा कांबळे बरोबर.
एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. नामा परिते तत्व नाही अन्यथा वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकेतन साधन पर सोपे जळतील पापे जन्मांतरीचे.
खणखणीत कुस्तीची सलामी झाली.
बोल बजरंग बली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वर द्यावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना.
हो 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 हो
बोल बजरंग बली की. बोल बजरंग बली की.
ओ वाहिगुरु.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे. बाबासाहेब.
काठी हात घातला होता रामानं, डुबून जाण्याचा प्रयत्न होता संग्रामचा.
अवघा दुमदुमला ढोक बाबा, ढोक बाबा अवघा दुमदुमला, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग.
maharashtra चे महान मल्ल दिवसातून सत्तर वेळा जोर चढून maharashtra च्या प्रत्येक मैदानामध्ये प्रतिस्पर्ध्याला माती टोकराला भाग पाडणारे पेनूरकर सर्जेरावदाजी चौरे पंच म्हणून न्यायदानाचं काम. यल्लमा देवीची यात्रा आज सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला हा मुकाबला सुरू झालेला आहे. रात्रीचे पावणे नऊ वाजलेले आहे.
मदने सर, ही एक नंबरची कुस्ती कैलासवासी लोकनेते बाबुराव अण्णा पाटील यांच्या स्मरणार्थ सोलापूर विद्यापीठ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ Kolhapur सिनेट सदस्य अजिंक्य पाटील साहेब यांच्यातर्फे ही कुस्ती आहे.
हा हो हो हंतो धोबी पचार हलवतो पहाटच्या पहाट.
हलवतो पहाडचे पहाड. वाह, कुस्तीमध्ये घ्या एक हिरचा कुस्ती.
हरिभक्त परायण तरंगे महाराज यांच्यातर्फे कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस. आम्ही आपला आभार आहे.
तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. कुस्ती करा.
समतोल बसलेला आहे संग्राम. गावातील अनेकांच्या जीवाची घालमेल चाललेली आहे. संग्रामचा कब्जा गेला म्हणजे अनेकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. गतवर्षी ही प्रदीप ठाकूर बरोबर कुस्ती होते. गावात कुस्ती असल्यानंतर संग्रामला डबल बळ मिळतं. जिथं प्रेक्षकांची त्याच्याकडून अपेक्षा धरली जाते तिथं शंभर टक्के विजयश्री खेचून आणण्याचा संग्रामचा प्रयत्न असतो. पन्नास रुपयाच्या जोडीपासून आज पन्नास हजाराच्या जोडीपर्यंत तो लढतो. अनेक ठिकाणी मी त्या कुस्तीमध्ये संग्रामच्या समालोचनासाठी असतो. याच पैलवान सर्जेरावदाजी चौरेनं दादा शेळके बरोबर पेनूरला कुस्ती लावली पन्नास हजाराला. माझ्या समोर दादा शेळके फिरत होता. संग्रामनं पंचवीस मिनिटं कुस्ती केली दादा शेळके बरोबर. अख्ख्या maharashtra ला आपली ओळख निर्माण करून दिली कष्टाच्या जीवावर.
स्टॉप it.
प्रत्येकाच्या जीवनात बॅडपॅच असतो, प्रत्येक खेळाडूला येतो. तुम्ही क्रिकेटमध्ये पाहिलंय, कुस्तीत पाहिलंय,
हॅलो, बोला.
पोटाचा दुर्धर आजार होऊन त्यातून पुनरागमन करणं, यल्लमा देवीच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं हा संग्राम कुस्ती क्षेत्रात अतिशय प्रामाणिक कष्ट करतो. संग्रामसाठी जोरदार टाळ्या करा सर्वांनी. गुणवत्ता असणारा खेळाडू तुमच्या गावात आहे म्हणून कौतुक करत नाही. भगवंत एखाद्याला फळ जास्त देतो, एखाद्याला कमी देतो, पण कष्ट करणं हे माणसाच्या हातात आहे. काल मोहोळी गाजवलंय. उत्तर भारतातल्या पैलवानला पळताभुई थोडी केली होती काल. कमलजीत पैलवान बरोबर विजयश्री खेचून आणि रामानं कब्जा घेतलाय संग्रामचा. संग्राम समतोल बसलाय. संग्राम काकडे, राजाभाऊ काकडे, नंदकुमार काकडे, बाजीराव काकडे, अनिल काकडे, चंदू काकडे, रमेश काकडे, किरण काकडे, ही भावंड पैलवान, वसंत काकडे, साहेबराव तात्या काकडे, धोंडराम काकडे, ही पैलवान माणसं. अखंड काकडे मळ्यात कुस्तीचाच विषय.
शबास, वाहेगुरु.
वा,
बरोबर आहे त्यांचं. एखाद्या माणसासाठी maharashtra मध्ये एकाच वेळा एवढा जनसागर उभा राहतो, त्यांचं नाव मनोज जरांगे पाटील. करा की टाळ्या त्या माणसासाठी सुद्धा. कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. प्रत्येक तरुणाला न्याय हक्क मिळावा यासाठी मनोज जरांगे पाटलानं maharashtra त आंदोलन उभा केलं. शबास, किल्ली तोडून निघून जाण्याचा प्रयत्न. संग्रामचा वादळापूर्वीची शांतता. सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारात यल्लमा देवीची यात्रा साजरी होते. संग्राम बेटा, आपका ये होम पिच है, सभी जन आपकी कुश्ती के ऊपर राह देख रहे, निगाहें आपकी कुश्ती पे आ गई है. चलो पहलवान, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती बेटा. अनेक जय पराजय आपण पचवलेले आहेत.
हो,
रामा, आपण maharashtra चे स्टार पैलवान आहात. प्रत्येक ठिकाणी रामा कांबळेचं नाव आहे. एक धस पिंपळगावचा रामा कांबळे आणि हा रामा कांबळे या दोन्ही पैलवानचं नाव आहे. शबास,
बोटा मोडल्याशिवाय किल्ले कशी तुटायची? हा हा चालतंय. किल्ले तोडताना किल्ले तोडून निघण्याचा प्रयत्न बोट मोडल्याशिवाय होत नाही रामा.
कुस्ती क्षेत्रात सर्जेराव दाजी चौरे या नावाला क्रेज आहे. एक काळ होऊन गेला एकोणीसशे पंच्याऐंशी एकोणीसशे पंच्याण्णव आणि निघून गेला.
शाबास, टाळ्या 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 आणि पुन्हा होणार.
हो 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 हो.
शाबास, वा. लहरों से डर कर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
कुस्ती जोडणाराचं मात्र भीमावस्था कौतुक आहे. एक रुपया गावातला फुकट जाऊ दिला नाही. एक रुपया
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
एक रुपया फुकट गेला नाही. ढोक बाबळगावचा उत्तर उत्तर मैदान वाढत चाललंय का? तुम्ही लोकांना परफॉर्मन्स देता, कुस्त्या चांगल्या बघायला मिळतील अशी व्यवस्था करता. ते यात्रा कमिटीनं जबाबदारी सोपवलेली असते, ते चोखपणे पार पाडण्याचं काम केले तुम्ही सर्वांनी. गट नाही, तट नाही, जात नाही, पंथ नाही, भेद नाही, भाव नाही, धर्म नाही, सर्वजण मांडीला मांडी लावून आज यल्लमा देवीची यात्रा साजरी करता.
आणि
जागृत देवस्थान, नवसाला पावणारी देवी आहे आणि यात्रा साजरी होते. संग्राम निघून गेला, टाळ्या आपोआप व्हायला लागल्या. परत समोरासमोर कुस्ती. शिट्ट्या मारू नका.
दानतदार माणसांनी पै पै दिली, अनेकांनी कुस्त्या स्पॉन्सर केल्या. प्रत्येकाने आपापल्या घराण्याचं नाव या कुस्तीच्या मैदानामध्ये निघावं यासाठी प्रयत्न केला. पुन्हा एकट्यानं हा कार्यक्रम होत नसतो. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. शबास, अटॅक अटॅक,
हातात हात द्या.
शबास
माणसाला चमकाचा स्वतःचा प्रकाश आणि झळकाचा असेल तर स्वतःचा तेज निर्माण करावा लागतो.
शबास, वाऊ
झाडावरती बसलेला पक्षी फांदे हल्ल्यानंतर देखील घाबरत नाही.
वाहेगुरु,
त्याचा फांदेवरती नाही, स्वतःच्या पंखावरती विश्वास असतो. तर स्वतःच्या लढतीवरती आणि मेहनतीवरती विश्वास असणारे पोरं समोरासमोर लढायला लागले
ओ क्या बात है. काकेत हात घातल्याचा प्रयत्न आहे. दोघांचे हात एकमेकांनी पकडलेले आहेत. धरील तिथं डाव आहे, त्यातला बाण काढा. जसा अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसत होता तसा दिसला पाहिजे समोरचा, तेवढा संग्राम. नावातच संग्राम आहे.
आणि रणसंग्राम गाजवायला लागला.
शबास.
समज हो हो वा, आत घ्या, स्टॉप it, कुस्ती थांबवा आणि आत घ्या.
शिट्ट्या मारू नका, काय गौतमी पाटील आली का?
शिट्ट्या वाजवायचा हा फळ नाही, तो दुसरा फळ असतो, तुम्हाला माहिती आहे.
झालाय वाटतं की रात्री.
झाला का व्हायचा अजून?
मंगला बनसोडे करवडीकर. वा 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 वा. तमाशाचा फळ, कीर्तनाचा फळ,
उसाचा फळ, कुस्त्याचा फळ, फळाफळामध्ये प्रकार आहेत.
हा ह्या फळात लोण्याचा गोळा खावा लागतोय, पहाटे चारला उठावं लागतंय, घामाचे पाट व्हावे लागतात, यमाजीच्या दाढेत जाऊन यावं लागतंय.
कुठं काय करायचं याचं भान असावं लागतं.
इथं काय सँडविच आणि बर्गर खाऊन पहिलवान होते का? स्टिंग पेल्यावर पहिलवान होते का?
त्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी नाना मुळे यांच्याकडून दोनशे रुपयाचा बक्षीस.
हा, एकेरी पटाला घुसलेला संग्राम मुच मारण्याचा प्रयत्न सुरू आहे. छातीचा बोजा मानेवरती टाकलाय रामानं. शांतता,
स्तब्धता आहे,
शबास.
शिस्तप्रिय प्रेक्षक आहे.
गावचा पोरगा लढतोय. भीमा वस्तादांची एक इंचभर छाती वरती आलेली आहे.
वाह,
रक्तात कुस्ती आहे. पट्टा आकारात आहे. काकडे साहेब स्वतः सतर्क म्हणून काम पाहतात.
maharashtra पोलीस राजाभाऊ काकडे.
पोलीस खात्यामध्ये त्यांनी अनेक पथकं या गावाला आणलेली आहेत.
आपल्या वजनी गटामध्ये पोलीस डिपार्टमेंटच्या कुस्त्या असतात, त्याच्यामध्ये दहा वर्षापासून त्यांचा नंबर आहे.
इथं क्रीडा शिक्षक म्हणून काम पाहतात. एस आर पी मधल्या प्रत्येक पोलीस खात्यात सामील होणाऱ्या अधिकाऱ्याला गडचिरोलीला जावंच लागते, पण इथं त्यांना एस आर पी मध्ये तालीम ताब्यात दिलेली आहे शासनानं maharashtra च्या.
वा,
या गावात एक पोलीस खात्यातला तालुक्याचा प्रमुख होणार, ननवरे साहेबांनी मगाच माईक घेऊन सांगितलं,
त्यांना काहीतरी थोडं जाणवलेलं आहे तसं.
पण त्यांनी रहस्य माग राखून ठेवलंय.
ते पण महिला होणार आहे, महिला. टाळ्या होत्या टाळ्या. पुन्हा एक मानाचा तुरा रोवला त्या ढोक बाबळगावकरांनी.
हो, निघून गेला संग्राम. हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागलेले आहेत. गावात कुस्ती म्हणून जराही कुस्ती लढू नाही. अनेक वेळा विविध माणसांना विचारून रामा कसा आहे, संग्राम कसा आहे, गतवर्षीचा प्रदीप कसा आहे, इथं कुस्ती झाली प्रदीप ठाकूरची संग्रामची, परत रामनवमीला बटाला कुस्ती घेतली, तुम्ही होता तिथं एकनाथ बेदरे बरोबर शहाऐंशीच्या.
बरोबर. आणि त्या प्रदीप ठाकूरना एकनाथ बेदरेवरती मात केली त्याच गावात.
हा
मी कॉमेंटला होतो तिथं. कुस्ती करा
दंड वाजवायचे बंद झाले, संग्रामचा दंड खणखणीत वाजतो.
आदले ओढल्यासारखा.
शबास, आता थांबायचंच नाही. अंग डोळ्या गेलेत एकमेकाच्या ताकदीचा अंदाज आलाय संग्राम. संग्रामचे वस्ताद विश्वास दादा येतात, भीमराव वस्ताद आखाड्यात आहे. हजारो प्रेक्षकांच्या नजरात घरातली कुटुंबातली सर्व माणसं, पै पाहुणा नातेवाईक, जनसागराचा महासागर आहे इथं.
हो, भीमराव अवस्था त्यांनी फाउंडेशन भक्कम केला. भर टाकले चंद्रकांत काळ्याने. कळत चढीला विश्वास दादा हरगुले गंगा वेस्तानी Kolhapur. असा संग्राम काकडे लढा लागला तेल धाडसाना समोर हम भी कुछ कम नाही म्हणतो रामा कांबळे.
निकाल टाकता येतोय, धोबी मारता येते, कलाजंग मारता येतोय, फ्रंट सालतो मारता येतोय, पट काढता येतोय, हप्ती बांधता येते. विकास धोत्रेनं विजय मानवेनं जलवा दाखवला. अड्याक, शबास शबास. गदाय गदा,
मानाची गदा.
ज्या गदेनं फार मोठा इतिहास केला रामायणामध्ये, त्या हनुमंताची गदा सव्वा लाख नातू सव्वा लाख पंतू आणि ऐंशी हजार बायकां सोन्याची लंका होती, त्या हनुमंताच्या गदेनं उद्ध्वस्त केली होती. ती हनुमंताची गदा आहे. त्या भीमाच्या गदेनं बकासुराचा वध केला होता, त्या भीमाची गदा आहे. ती गदा तुम्हाला मिळणार आहे
गदा कोणातर्फे जरा उल्लेख करा.
अंकुशराव फॅमिली तर्फे
हे मानाची गदा.
कैलासवासी मनोहर मचिंद्र अंकुशराव यांच्या स्मरणार्थ गणेश अंकुशराव यांच्यातर्फे ही मानाची गदा आहे.
पैलवानांचं आकर्षण म्हणजे मानाची गदा. आणि सुरुवात कोणी केली गदा देण्यासाठी? पैलवान केला.
मंगळवेढ्याची सुप्रसिद्ध भेळ सेंटर जय भवानी भेळ सेंटर तर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक होऊन शंभर रुपयाचं बक्षीस आलंय.
हो, धन्यवाद. गदा देण्याला सुरुवात कोणी केली? एकोणीसशे बारा साली खासबाग मैदानामध्ये पहिली गदा मानाची दिली शाहू राजाने इमाम बक्षीला एकोणीसशे बारा.
डोंगरा एवढं मोठं काम केलं शाहू राजाने. जन्म अठराशे चौऱ्याहत्तरचा, अठराशे चौऱ्याण्णव ला राजगादीवरती बसले आणि अठराशे पंच्याण्णव ला जीवनातलं पहिलं काम कोणतं केलं तर जे काम तुमच्या गावात केले, आखाडा बांधला शिवाजीराव पासले साहेबांनी गावानं सूत्र हातात दिल्यानंतर ते काम केलं राजश्री शाहू महाराजांनी. मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावर एक सुंदर असं प्रेरणादायी वाक्य लिहिलं गेलं, शरीर माध्यम खलु धर्म साधनम.
मोतीबाग.
पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संतती आणि तिसरी संपत्ती भौतिक संपत्ती.
आणि आता उलट झालंय.
हा, शरीराला ज्यांनी क्रमांक पहिला दिला त्याला कोरोनात कसलाच त्रास नाही. पुनर्वित्तम पुनर्मही पुनर्भार्या येत सर्व पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा.
हे अरे येऊ नको पडू.
बायको मिळेल, बंगला मिळेल, गाडी मिळेल, इस्टेट मिळेल, पण शरीर जर हारलं, तुम्ही पन्नास लाखाच्या गाडीत बसताय, सहा एअर बॅग आहे, तुमचा मनका साथ देत नाही बसायला गाडीत.
सांगत जावा त्याला, धक्का लागले उडू उड्या मारतात.
एक कोटीचा बंगला बांधलाय, त्या बंगल्यात तुम्हाला हिंडता येत नाही, फिरता येत नाही, कारखान्याचा चेअरमन आहे, तुम्हाला शुगर आहे, काय करायचं?
म्हणून तर इंग्लिशमध्ये एक गुड थॉट आहे, health is wealth.
क्या बात आहे.
Health is wealth. मला सांगितले शरीर संपत्ती हीच सर्वश्रेष्ठ संपत्ती.
चला, काय झाले रामा, खेळण्याची तयारी आहे का? आहे का?
वा, स्टॅमिना कोण आहे तो सुद्धा
वेळ घालू नका, स्नायूला काहीतरी दुखापत झालेली दिसते.
चांगल्या तालमीत सराव करणार आहे, चांगल्या गुरुचा चेहरा आहे रामा कांबळे.
घड्याळ काटा सेकंद काटा पुढे सरकायला गेलाय, काउंटडाऊन सुरू आहे.
जरा दोघांसाठी जोरात टाळ्या वाजवा दोघांसाठी. दिलं धाडसानं लढणारे पोरं बेधडक आणि बेधडक लढायला लागले.
ओ हो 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 हो
वा, एकेरी पाट घोटातला पाट काढला, घोटातला पाट काढलेला आहे रामा कांबळे.
शबास.
कुस्ती आता आत घ्या, आत घ्या कुस्ती. चला, कंबर धर ना बाबा, वन साइड आहे फक्त. हा, कंबर धरलं तर कब्जा वन साइड, वन साइड आहे फक्त, वन साइड. कंबर धरले असते तर कब्जा दिला असता. चला आत चला, तुमच्यावरती अन्याय होणार नाही. आपला तुपला इथं काही बघितलं जात नाही, तर बघितलं ते कुस्ती आणि लाल माती. जर तुम्ही कंबर पकडले असेल तर कब्जा दिला असता, पण कुस्ती फक्त वन साइडला होती. तुमची एकेरी पटाची पकड होती. जर दुहेरी असले असते, कंबर धरला असता तर तुम्हाला कब्जा दिला गेला असता. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर बोलतोय, पंचवीस पुरस्काराचा मानकरी.
अशोक धोत्रे सरांना पंचवीस पुरस्कार आहेत, सुट्टी नाही इथं. एकदा जर मशीन तापलं बुलेट ट्रेन सारखं धावतंय, हलगेवाल्याला पळता थोडी होती एकदा.
हा, परभणी, हिंगोली, जालना, वाशिम, भरणे सरला माहिती आहे.
हा
बस आज कुस्ती करा. कुस्ती कॉमेंट्री माझी ह्याच गावामध्ये झाली आहे. पहिल्यांदा माईक कॉमेंट्रीला यल्लमा देवीची यात्रा, दोघ बाबळगाव आणि पप्पू डोंगरे maharashtra पोलीस, राजाभाऊ काकडे maharashtra पोलीस. राजाभाऊ देवकते इथं आले नव्हते म्हणून मला बोलवलं, सर तुम्ही फक्त पैलवानांची नावं पुकारा. माईक हातात धरला तेरा वर्षापूर्वी आणि आता maharashtra मी कॉमेंट्री करतोय. कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड तालुका मोहोळ. आणि एक आदर्श सरपंच मान्य श्री शिवाजी पासले सर यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दोघांना. पुन्हा आलं, पुन्हा आदर्श सरपंच आहे. शाहूराजांची परंपरा त्यांनी जोपासली.
शबास संग्राम, शबास संग्राम. होम ग्राउंड आहे, रिस्क घेऊन कुस्ती करावी लागल. आषाढी कार्तिकीला वारकऱ्याचा कुंभमेळा पंढरपूरला भरतो आणि यल्लमा देवीच्या यात्रेला
बस हो हो वा.
हो भात्यातलं प्रमुख अस्त्र आहे संग्रामच्या ते.
आणि ते जाणलेल्या रामा कांबळ्यानं, रामा कांबळ्यानं ते जाणलंय,
हा म्हणूनच रामा म्हणूनच वाचलाय.
नाहीतर दुसऱ्याला चारी मुंड्या चित केलं असतं. काल त्या
कधी कोलांटी मारलं प्रतिस्पर्ध्याला कधी
काल कमलजींना पाडल्यासारखं.
चितपट करल सांगता येत नाही. संग्राम दाखवतोय कर करतोय, थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचा ऑपरेशन करतो.
Postmortem Dnyaneshwar Aswale YouTube channel याला थोडक्यात
हो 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 वाहेगुरु कुस्ती डेंजर.
पोलीस
भले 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 भले.
संपूर्ण कुस्ती
संग्राम काकडे नाव लौकिक केला, साजेशी कुस्ती करत यल्लमा केसरी ना मानकरी.
संग्राम काकडे झाला.
शाबास
दोन हजार तेवीस नारायण गेला.
संग्राम यांच्याकडून शंभर रुपये, बंडू माळे शंभर रुपये, योगेश लोमटे यांच्याकडून शंभर रुपये,
वा, बक्षीस सुरू करा.
शाबास.
दत्ता डोणे यांच्याकडून शंभर रुपये, भागवत साळवे यांच्याकडून शंभर रुपये, नरसिंह काका कुलकर्णी यांच्याकडून शंभर रुपये,
व्यवस्थित व्यवस्थित रंगा ए संग्राम
हे बक्षीस उद्या बक्षीस हरिवाल्यो हरिभक्त परायण तरंगे महाराज शंभर रुपये.
सरपंच यांच्याकडून शंभर रुपये, लक्ष्मण तरंगे यांच्याकडून शंभर रुपये,
वसंत तरंगे पाटील शंभर रुपये.
वसंत करंगे पाटील
हे हरिवाल्या बक्षीस होत थांब.
नानासाहेब गायकवाड यांच्याकडून दोनशे रुपये,
हो हो हो.
वा,
अनंत तांबेले यांच्याकडून शंभर रुपये,
बक्षीस पुकार.
थांब, बक्षीस होऊ दे. हलगीने पोट भरत नाही, थांब.
बालाजी तरंगे यांच्याकडून शंभर रुपये,
ननवडे साहेब यांच्याकडून दोनशे रुपयाचे बक्षीस.
नागनाथ
बोला
काकडे नागनाथ काकडे दोनशे रुपये.
आता.